नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. इस्रोच्या 101व्या उपग्रह EOS-09चं यशस्वी प्रक्षेपण. संजय राऊत खोटारड्या लोकांतील हिरो, मंत्री संजय शिरसाटांची टीका. पुण्यात मेट्रोचे काम करणाऱ्या तुर्कीच्या कंपनीवर भारत सरकार बंदी घालणार का, असा नागरिकांचा प्रश्न. MBBS विद्यार्थ्यांकडून गोंदियातील दीनबंधू वाचनालयाला 200 पुस्तकं भेट. नमस्कार, मी तनया आणि आपण पाहताय NewsUncut. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. इस्रोने आज सकाळी 5:59 श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून आपला 101वा उपग्रह अवकाशात प्रक्षेपित केलाय. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहन असणाऱ्या PSLV C-61 द्वारे हा EOS-09 नावाचा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला असून EOS-09 हे पूर्वीच्या रिसॅट 1चे फॉलो ऑन मिशन असल्याची माहिती इस्रोनं दिली आहे. उपग्रहाची उंची 44.5 मीटर असून वजन 321 टन आहे. हा उपग्रह घुसखोरी आणि दहशतवादाविरोधी कारवाईत उपयुक्त ठरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मागील 2-3 दिवसांपासून संजय राऊत यांच्या पुस्तकाविषयी वेगवेगळे दावे केले जात आहेत, पण त्यात कोणतेही तथ्य नसून त्यांची मानसिकता खोटे बोल पण रेटून बोल अशी असल्याची टीका मंत्री संजय शिरसाटांनी केली आहे. राऊत हे खोटारड्या लोकांतील हिरो असून त्यांना खोटेपणासाठी पुरस्कार द्यायला पाहिजे असा टोला मंत्री शिरसाटांनी लगावलाय.
संजय राऊत हा जो आहे ना, ह्याला खोटारडं बोलण्याचा एक सन्मान दिला पाहिजे, काहीतरी एखादं प्राइज ठेवलं पाहिजे. इतका खोटा, पाकिस्तान तरी कमी खोटं बोलत असेल, त्याच्यापेक्षा जास्त खोटारडा माणूस आपल्या महाराष्ट्रामध्ये जर पाहायचा असेल तर तो संजय राऊत आहे. कधीतरी त्याचा आजपर्यंतचा तो जेव्हापासून बोलायला लागलाय तेव्हापासून एकही वाक्य खरं बोलल्याचं मला दाखवा. जे बोललाय नेमकं त्याच्या उलट झालेलं आहे. पार आमच्या उठावापासून आता हे सरकार कोसळणार, आता हे सरकार जाणार, 2 महिन्यात जाणार, 1 महिन्यात जाणार. अरे ते तो कालावधीही संपला, दुसरं सरकारही आलं. आताशी कुठं तर त्याला जाणीव झालेली की आपण बोलतो ते कधीही सत्य ठरत नाही. म्हणून खोटारड्या माणसामध्ये नंबर 1चा हिरो कोणी असेल तर तो संजय राऊत.
अमरावती महानगरपालिकेत भाजपचं महापौर होणार असं विधान भाजप नेत्या नवनीत राणा यांनी केलंय. अमरावती जिल्हाध्यक्षपदी नितीन धांडे यांची नियुक्ती झाल्यानिमित्त भाजप कार्यालयात आयोजित कार्यक्रमात नवनीत राणा बोलत होत्या. यावेळी भाजपचे सगळेच नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. मनपा निवडणूक स्वतंत्र लढवायची मानसिकता यावेळी अमरावती भाजपमध्ये दिसून आली आहे.
काळजी करण्याचं काही कारण नाही. एक महिला म्हणून मी तुमच्यासोबत चट्टांसारखी या कॉर्पोरेशनमध्ये उभी राहील आणि जे चिन्हावर उभे राहिला त्याच्या इमानदारीने काम प्रत्येक कार्यकर्ता करण, एवढी जबाबदारी मी नक्की तुमच्या वतीने हे घेऊन या कॉर्पोरेशनमध्ये आणि एक झेंडा कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, पंचायत समिती, माझा भगवा आणि माझा कमळ जस फक्त झेंडा लागला पाहिजे, ती जबाबदारी आपण सगळे कार्यकर्त्यांनी घेऊन चालले पाहिजे. कोण समोर बोलन, कोण मागे बोलन, कोण शेवटी बोलन, कोण पुढे बोलन, त्याच्याशी मला काहीच घेणं देणं नाही.
भारत आणि पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत तुर्की सरकारनं पाकिस्तानला पाठिंबा दिल्यानं भारतातील नागरिकांमध्ये तुर्कीबाबत प्रचंड असंतोष निर्माण झालाय. या घटनेनंतर भारत सरकारने तुर्कीच्या वस्तूंवर तसेच काही कंपन्यांवर बंदी घातली आहे. पुण्यातील येरवडा स्थित तुर्कीची गुलेरमॅक कंपनी सध्या टाटासोबत पुण्यातील मेट्रोचं काम करते. 2283 कोटी रुपयांचे करार या कंपनीसोबत करण्यात आले असून भारतातील 3 शहरांमध्ये ही कंपनी काम करते. आता भारत सरकार या पुण्यात मेट्रोचं काम करणाऱ्या तुर्की कंपनीवर बंदी घालणार का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.
नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये तुर्की या देशाकडून पाकिस्तानाला मदत करण्यात आली. मदत म्हणजेच त्यांना शस्त्रास्त्र पुरवण्यात आली. यामुळे पूर्ण भारतभर संतापाची लाट उसळली. यानंतर भारत सरकारने व काही व्यापाऱ्यांनी तुर्कीच्या वस्तूंवर निर्बंध लावण्यात आले. अशाच प्रकारे आत्ता एअरपोर्टवर तुर्कीचे काही कंपन्या आहेत ज्या विमानतळावर सुरक्षा पुरवतात, यांच्यावरही भारत सरकारने आता बॅन लावला आहे. आत्ता आपण येरवडा भागात आहोत. या ठिकाणी आपण गुलेरमार्क ही तुर्किश कंपनी आहे जी मेट्रोच्या ज्या वस्तू लागतात किंवा जे पिलर्स वगैरे असतात ही बनवते. ही गुलेरमार्क कंपनी ही टाटा प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडसोबत काम करत आहे. या कंपनीने सोबत काम करताना 2283 कोटी रुपयाचा करार केला आहे. गुलेरमार्क ही कंपनी देशात अजून 3 ठिकाणी 3 शहरांमध्ये काम करत आहे. तेथेही अन्य भागीदार घेऊन या देशात ती काम करत आहे. भारत सरकारने ज्याप्रमाणे तुर्कीच्या इतर वस्तूंवर व सेवांवर बॅन आणलं, तर पाहण्याजोगं राहील की आता ह्या गुलेरमार्क कंपनीला सुद्धा भारत सरकार बॅन करेल का? मी दिनेश वडणे, NewsUncut.
या बातमीसह वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. MBBS विद्यार्थी तुषार आचले यांनी गोंदियातील दीनबंधू वाचनालयाला 200 पुस्तकं भेट देऊन सहकार्य केले. आचले सध्या मुंबई येथे MBBS शिक्षण घेत आहेत. शिक्षणाचा प्रवास करताना त्यांनी वापरलेली बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स तसेच नीट आणि JEE परीक्षांसाठी उपयुक्त असणारी जवळपास 200हून अधिक पुस्तकं वाचनालयाला भेट दिली आहेत. मी जसा शिकत पुढे जातोय तसेच माझ्यासारखे अनेक विद्यार्थी घडावेत या हेतूने पुस्तकं देण्यात आली असून भविष्यात विद्यार्थ्यांनी एकमेकांना सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलंय.
म्हणजे वर्षभर मी जेवढे PYQ, जेवढे क्वेश्चन बँक, DPP वगैरे जेवढे पण सॉल्व केलो, ते सगळे जे मला कामी आले. मी आता सध्या सेकंड इयर JJचा स्टुडंट आहे, GGMC Mumbai इथं सेकंड इयर MBBS pursuing. तर मला जे जे साहित्यामध्ये कामात आले ते माझ्यासारखं म्हणजे क्वालिटी ऑफ एज्युकेशन सगळीकडे सारखं नसतं. आता अकोला म्हणजे चांगली सिटी आहे, त्याच्यामध्ये जेवढा एज्युकेशन होता, म्हणजे जेवढा माहोल होता, ते सगळं एन्व्हायरमेंट सगळीकडे भेटत नाही. आता जसं आपलं आहे देवरी आहे, ग्रामीण एरियामध्ये येतो, इकडे म्हणजे पोरं टॅलेंटेड आहेत, पण त्यांना कसा एक्सपोजर नाही मिळत, त्यांना राईट गायडन्स नाही मिळत, प्रॉपर मटेरियल नाही मिळत. तर अशा पोरं जे करू शकतात त्यांसाठी जे मीना जे वापरलेले होते, जे माझ्या जर्नीमध्ये कामात आले, तसे ते जे सगळे पुस्तकं आहेत, जसे बायोलॉजी, NCERT सगळे बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री 3 वर्ष असतात नीटसाठी, आणि JEEचे पण काही पुस्तकं आहेत, ते सगळे आज मी ह्या ग्रामीण लायब्ररीमध्ये जवळपासमध्ये 200 आहेत, 200 जवळपास म्हणजे सगळे DPP, question bank सगळे दीनबंधू ग्रामीण विकास संस्था देवरी हे इथं लायब्ररी आहे.
किती क्वांटिटी किती आहेत पुस्तकाची?
इथं जे पोरं वाचतात त्यांच्या होपफुली ते कामात येणार ही आशा करतो. आणि काही नाही जास्त पण एक दोन जरी निघले माझ्यासारखे पोरं तर ते खूप आभार होणार आणि देशाले सर्व्हिस करणार.
धाराशिवच्या परंडा तालुक्यातील पांढरेवाडीचे सुपुत्र सैन्य दलातील हवालदार विनोद पवार यांच्यावर काल शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. विनोद पवार हे भारतीय सैन्यात 316 मीडियम रेजिमेंटमध्ये गेल्या 14 वर्षांपासून कार्यरत होते. त्यांनी आपल्या सेवाकाळात पंजाब, अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीरसह देशाच्या अत्यंत संवेदनशील सीमा भागात कर्तव्य बजावले. सेवा बजावत असताना त्यांचे 15 मे रोजी राजस्थानमधील अजमेर येथे निधन झाले. त्यांच्या निधनानं संपूर्ण पांढरेवाडी गावासह परिसरावर शोककळा पसरली आहे. RPI Athawale गटाकडून साताऱ्याच्या भीमाई भूमी ते चैत्यभूमीपर्यंत लॉंग मार्चचे आयोजन करण्यात आले. बौद्धगयाच्या बौद्ध भंत्यावरील अन्याय आणि फलटणच्या साखरवाडी येथील बुद्ध विहारचा प्रश्न तसेच तरडगाव येथे दलित बांधवांवर झालेला अन्याय या प्रश्नांवरती हा लॉंग मार्च निघणार असल्याची माहिती RPI Athawale गटाचे अशोक गायकवाड यांनी दिली आहे.
आणि या लॉंग मार्चद्वारे आम्ही या सरकारला आमचा अधिकार मागणार आहे. या सरकारला आमचा बुद्धाला ज्या विचारानं कैद केलं आहे त्या विचाराचं त्याची मुक्तता व्हावी हेच सांगण्यासाठी पायी चालून चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेबांपुढे नतमस्तक होणार आहे. त्यामुळे या आंदोलनाची सुरुवात उद्याच्या 26 तारखेला करण्याचा निर्णय झालेला आहे. माणसं किती आहेत यापेक्षा आमचा विचार महत्त्वाचा आहे आणि म्हणून हा विचार घेऊन आम्ही निघणार आहोत. जे येतील त्यांना सोबत, जे नाही येतील त्यांना जयभीम करत हे आंदोलन ताकदीनं भीमाई भूमी ते चैत्यभूमी सुरू राहणार आहे. आणि उद्याच्या 25 तारखेला रामदासजी आठवले येणार आहे. या रामदासजी आठवलेच्या हस्ते बुद्ध विहाराचं उद्घाटन झालं की आम्ही मात्र आठवले साहेबांना सुद्धा ही गाराणं देणार आहे आणि पत्र देणार आहे आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. मी सर्व बौद्ध अनुयायांना, बौद्ध ज्यांनी ज्यांनी बौद्ध जवळ त्यांना आवाहन करतो की आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून माणूस पण मिळालं, आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून आम्ही माणसात आलो. जर आम्ही त्याच्या विचारानं माणसात आलो असेल तर त्यांच्या बुद्धाच्या आमच्यावर असलेले उपकार, त्या उपकाराचं ऋण फेडण्यासाठी आपण सगळे एक या आणि बुद्धाच्या कला कैदेतून मुक्त करण्यासाठी.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. अमरावती सार्वजनिक आरोग्य विभाग आणि महानगरपालिकेकडून जागतिक डेंग्यू दिवसानिमित्त जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आले. डेंग्यू आजाराबद्दल मार्गदर्शन करून भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. भारतीय जनता मजूर सेलच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा पुण्यात पार पडलाय. यावेळी सेलच्या प्रदेशाध्यक्षा ज्योती सावर्डेकर, युवा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक शर्मा, राष्ट्रीय सचिव संजय अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कामगार आणि शासन यांच्यात मजबूत सेतू निर्माण करण्याचे आमचे ध्येय असून असंघटित कामगारांना ई श्रमिक कार्डमध्ये सामावून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. सामाजिक न्याय, आर्थिक सक्षमीकरण तसेच कल्याणकारी योजना सर्व कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची कार्यकारिणी प्रयत्न करणार आहे, अशी माहिती यावेळी माध्यमांशी बोलताना ज्योती सावर्डेकर यांनी दिली आहे.
आज आपण महाराष्ट्रातून विविध भागांमधून 34 लोकांची नियुक्ती केलेली आहे. ही कोल्हापूर, अहमदनगर, दौंड, केडगाव, नाशिक, त्यानंतर सोलापूर अशा विविध भागात काम करणारे आपले कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर आपण या 6 रिजनच्या माध्यमातून त्यांना ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आपण सोपवणार आहोत.
सातारच्या फलटण येथे 14 मे ते 25 मे दरम्यान श्रीमंत मालोजीराजे श्रीमंत शिवाजीराजे स्मृती महोत्सव कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं काल पंडित आनंद भीमसेन जोशी यांच्या गायनाचा कार्यक्रम पार पडलाय. या कार्यक्रमानिमित्त ते सहकुटुंब फलटण येथील शासकीय विश्रामगृह येथे काही वेळ थांबले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना विविध विषयांवर संवाद साधलाय.
नक्की मिळेल.
सर, जाता जाता एक शेवटचा प्रश्न. फलटण ही श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाली. दरवर्षी या ठिकाणी वारकरी संप्रदायात लोक येत असतात आणि हा जो वसा आहे, हा जो वारसा आहे, आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याचबरोबर संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर दादा बाबा यांच्या माध्यमातून स्मृती महोत्सवाची संकल्पना आहे आणि या स्मृती महोत्सवामध्ये भारतरत्न पंडित भीमसेन जोशींचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं होतं आणि तो काल तुम्हाला आज या ठिकाणी तुमच्या रूपात फलटणकरांना हा पाहायला मिळतोय, याबद्दल आपलं मत काय?
मी माझ्या वडिलांचं गायन हे एक दीपस्तंभासारखं आहे आणि ते टिकलं पाहिजे, लोकांपुढे ते राहिलं पाहिजे. त्यांच्या कॅसेट्स, रेकॉर्ड्स तर सगळे लोक ऐकतात, परंतु आता नवी जी पिढी आहे तिला त्यांची बैठक कशी होती, ते 10-10 हजार लोकांसमोर कसे गात असत, ह्याचा जो एक वारसा आमच्याकडे आलेला आहे तो जास्तीत जास्त टिकवण्याचा प्रयत्न करतो आणि अशा महोत्सवामध्ये संधी मिळाल्यानंतर त्याचं एक प्रदर्शन करतो. त्या निमित्ताने मलाही लोकांपुढे जाता येतं आणि हा फार मोठा आनंद आहे.
तर हे होते आनंद भीमसेन जोशी, आपल्यासमवेत जोडले होते. धन्यवाद तुमचं फलटण नगरीमध्ये आपण आला त्याबद्दल पुनश्च मी स्वागत करतो आणि थांबतो. Thank you.
आणि या बातमीसह वेळ झाले इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.